सिन्नर शहरातून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावर बुधवारी मध्यरात्री अंदाजे 25 वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आला. डोक्यावर झालेले 3 वार आणि घरामध्ये आढळलेले रक्त तसेच शरीरावर इतरत्र जखमा नसल्याने ही घातपाताची घटना असल्याचाही पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. बुधवारी मध्यरात्री शहरातील उद्योग भवन जवळील महामार्गावर रस्त्याच्या मधोमध 25 वर्षीय युवक मृत अवस्थेत आढळून आला. मात्र डोक्यावर झालेले 3 वार हे पोलिसांना संशयाला जागा निर्माण करून देणारे होते. मग सिन्नर पोलीस, गुन्हे शोध पथक आणि निफाड उपविभागीय पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने चक्र फिरू लागली. सकाळी मृतदेहाची ओळख पटली. ST colony येथे एकटाच राहणारा विकास उर्फ विकी मोरे, वय 25 वर्ष असे मृत व्यक्तीचे नाव होते. घटनास्थळापासून साधारणतः 300 मीटर अंतरावरच तो वास्तव्यास असल्याचे कळाले. त्याच्या घरी पोलीस पथक पोहोचले असता राहत्या घराचा दरवाजा उघडाच होता. त्याच्या रूममध्ये फरशीवर भरपूर रक्त सांडल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. त्यामुळे या ठिकाणी डॉग व्हॅन, फॉरेन्सिक टीम यांना देखील पाचारण करण्यात आले. गंभीरतेने तपास पुढे सरकू लागला. आजूबाजूला देखील चौकशी सत्र सुरू झाले. विकी उर्फ विकासला गेल्या 10 वर्षांपासून फिट्सचा त्रास होता. त्यामध्ये खाली कोसळणे, शुद्ध आल्यावर पळत सुटणे अशा घटना अनेक वेळेस घडल्या आहेत. मग ही घटना त्याचाच काही भाग आहे का, या दृष्टीने देखील तपास सुरू आहे.
आता आपण ST कॉलनीमध्ये आहोत. या ठिकाणी या प्रकरणाशी रिलेटेड जे दुसरं घटनास्थळ आहे ते म्हणजे विकी मोरे याचं जे घर आहे त्या ठिकाणी आता आपण आहोत. या घरामध्ये सुद्धा फरशीवरती रक्त मोठ्या प्रमाणात सांडलेलं आढळून आलं होतं. या ठिकाणी आणखी एक जी पोलीस तपासामध्ये जी माहिती पुढे आली ती अशी आहे की गेल्या 10 वर्षांपासून या विकी मोरेला फिट्सचा आजार होता. फिट आल्यानंतर तो दिशा मिळेल त्या दिशेने पळत सुटायचा. मग आता त्याच्या आजारपणामुळे इथे काही घटना घडली आणि त्यानंतर तो पळत जाऊन त्या महामार्गावरती पडला आहे की हा कुठला घातपात आहे असा दुहेरी तपास आता पोलिसांकडून केला जातो आहे. या ठिकाणी आता आपण बघतोय की सिन्नर पोलिसांचं पथक येऊन पोहोचलं आहे, फॉरेन्सिक टीमसुद्धा नाशिकवरून येऊन पोहोचलेली आहे आणि डॉग स्क्वॉडसुद्धा या ठिकाणी येऊन पोहोचला आहे. आता घटनाक्रम कशा प्रकारे दिशा मिळेल त्या दिशेने पुढे सरकतोय यावर आपण नजर ठेवून असणार आहोत.
मात्र घरात खून करून महामार्गावर मृतदेह फेकून अपघाताचा बनाव झाला असावा असा पोलिसांना दाट संशय आहे. त्या दृष्टीने सखोल तपास सुरू असून लवकरच या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा उलगडा होण्याची चिन्हे आहेत. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.
सिन्नर शहरातून जो नाशिक पुणे महामार्ग जातो त्या महामार्गावर उद्योग भवनजवळ रात्री 12:30 ते 2:30 दरम्यान एक युवक मृतावस्थेत या महामार्गावरच पडलेला आढळून आला. सिन्नर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सिन्नर पोलिसांनी रुग्णवाहिका हे रात्रीच्या वेळेस या महामार्गावर पोहोचले.
सुदैवाने कुठल्याही गाडीची धडक त्याला बसलेली नव्हती, परंतु डोक्याला मार लागलेल्या अवस्थेत हा रुग्ण सुरुवातीला पोलिसांकडून आणि रुग्णवाहिकेकडून एका रुग्णालयात नेला गेला. तिथे डॉक्टरांनी मृत घोषित केल्यानंतर गृह आहे तिथे तो मृतदेह पाठवण्यात आला. सुरुवातीला हा जरी अपघात वाटत असला तरी सुद्धा पोलिसांनी ज्यावेळेस सखोल चौकशी केली त्यावेळी डोक्याला बसलेला मार हा अपघातामुळे नव्हता असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. परंतु डोक्याव्यतिरिक्त पाय असेल, शरीर असेल, इतर कुठेही या मृतदेहावरती जखमा दिसून येत नव्हत्या. त्यामुळेच ही दुसरी काही यामागे काही गोम आहे का या दृष्टीने पोलीस तपास करत होते. हा अपघात नसावा असा तपास सुरू असताना सुरुवातीला या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. विकास उर्फ विकी मोरे, राहणार ST colony, वय वर्ष 25 अशी या मृतदेहाची ओळख पटल्यानंतर त्याच्या नातेवाईकांना संपर्क करण्यात आला. नातेवाईकांना बोलवल्यानंतर मग त्यांची विचारपूस करण्यात आली, आजूबाजूच्या नागरिकांची विचारपूस करण्यात आली आणि ST कॉलनीमध्ये ज्या एका खोलीमध्ये तो एकटा राहत होता तिथला तपास करायचं ठरलं. या रूमकडे ज्यावेळी पोलीस गेले ती रूम उघड्याच अवस्थेत बघायला मिळाली. त्याची चप्पलही तिथेच बाहेर पडलेली होती. रूममध्ये प्रवेश केल्यानंतर मात्र एक धक्कादायक गोष्ट लक्षात आली की घरामध्ये सुद्धा फरशीवरती मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेलं होतं. यावरून हा प्राथमिक अंदाज हा हत्येचाच आहे. आता पोलीस असा तपास करतायत की कदाचित घरामध्ये या विकी मोरेची हत्या झालेली असावी आणि अपघाताचा बनाव वाटावा म्हणून त्याचा मृतदेह हा कुणीतरी महामार्गावरती आणून टाकलेला असावा. आता सिन्नरमध्ये सिन्नर पोलीस स्टेशन असेल, नाशिकचं LCB पथक असेल, त्यासोबत DYSP साहेबांची टीम असेल, हे सर्व पथक या दृष्टीने तपासचक्र आपले फिरवत आहेत. लवकरच त्याचा उलगडा होईल आणि घटना नक्की कशी घडली हा घटनाक्रम सगळ्यांच्या पुढे येईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. SCN न्यूजच्या माध्यमातून आम्ही हा सर्व घटनाक्रम आपल्यापर्यंत पोहोचवतच राहू. अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे, SCN news.